नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गुळपापडी कशी बनवायची याची अगदी साधी, सोपी आणि झटपट होणारी रेसिपी पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हिवाळ्यामध्ये खूप पौष्टिक असते ही गुळपापडी, सो तुम्ही ही नक्की करून बघा. आणि चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आता गॅसवर कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी तूप घातलेलं आहे आणि आता त्याच वाटीने मी इथे दोन दीड वाटी गव्हाचं पीठ घेणार आहे. गव्हाचं पीठ छान असं तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे आपल्याला. एक दहा मिनटं लागतात हे पीठ भाजायला, पण बारीक गॅसवर छान असं भाजून घ्यायचं आहे, त्याचा पूर्ण कलर बदलेपर्यंत, छान असा वास सुटेपर्यंत. अगोदर मी एक वाटी पीठ टाकलेलं, आता त्यानंतर इथे मी अर्धी वाटी पीठ टाकलेलं आहे. आता छान असं परतून घ्यायचं आहे, असं बारीक गॅसवर सतत हलवत राहायचं आहे, कारण जर आपण तसंच ठेवलं तर ते करपू शकतं, म्हणून सतत हलवत राहायचं आहे. आता थोडाफार ह्याचा कलर तुम्ही पाहू शकाल बदललेला आहे. छान असं पीठ खमंग भाजून घ्यायचं आहे. आता आपण पीठ भाजून घेतोय तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आता मस्त असं खमंग असं आपलं पीठ भाजत आलेलं आहे, तर छानपैकी एकजीवसुद्धा होत आलं आहे ते. आता आपण ह्यामध्ये वेलची पूड टाकलेली आहे. वेलची पूड तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, नाही टाकली तरी चालेल, पण टाकल्यावर खूप छान लागते. आणि त्यानंतर आता मी इथे अर्धी वाटी गूळ घातलेला आहे, गूळ खिसून घेतलेला आहे. गूळ टाकल्यानंतर गॅस स्लोच ठेवायचा आहे. एक मिनिटभर परतून त्याच्यामध्ये अगदी थोडंसं दूध घालायचं आहे, एक चार चमचे दूध असेल हे, कारण थोडंसं त्याला बाइंडिंग येण्यासाठी आपण थोडंसं दूध घातलेलं आहे. आता दूध टाकल्यानंतर मस्त असा एकजीव हा गोळा झालेला आहे. लगेच एका मिनिटात काढायचं आहे. आपण ताटाला तूप लावून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे मिश्रण घातलेलं आहे. उलातनाच्या साहाय्याने छान असं थापून घेतलं आहे एकसारखं. आता थंड झाल्यानंतर ह्याच्या आपण वड्या पाडून घेणार आहोत. थोडंसं कोमट असतानाच वड्या पाडून घ्यायच्या, म्हणजे पूर्ण थंड झाल्यानंतर वड्या छान अशा काढता येतात. आता अगदी नॉमिनल कोमट आहे तेव्हाच मी ह्याच्या वड्या पाडून घेते. खूप छान होतात ह्या वड्या आणि हिवाळ्यात तर खाण्यासाठी खूप पौष्टिक आहेत. तुमच्या घरात लहान मुलं असतील तर त्यांना टिफिनसाठी कोरडा खाऊ देण्यासाठी हा उत्तम पर्याय आहे आणि लहान मुलांनाही खूप आवडतात ह्या वड्या, खूप छान होतात. आता मस्तपैकी ह्याच्या वड्या आपण पाडून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकाल. अतिशय सुंदर आणि टेस्टी होते ही गुळपापडी, तर तुम्ही नक्की करून बघायची आहे. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. धन्यवाद.